शेतकरी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी मोठी बातमी, pm किसान आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता उद्या तुमच्या खात्यात जमा होणार. तर ही आताची सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी बातमी आहे. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. जे शेतकरी बांधव आहेत त्यांना pm किसान योजनेचा आणि जो तुमचा हप्ता आहे पी एम शेतकरी नमो शेतकरी योजना आणि pm किसान योजना हा तुमचा चार हजार रुपये तुम्हाला हे जमा होणार आहेत. संपूर्ण जी माहिती आहे या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. जर त्या छत्तीस जिल्ह्यात छत्तीस जिल्ह्यांपैकी अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे हे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि अजूनपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी बांधवांसाठी आजची सर्वात महत्त्वाची बातमी समोर आली आहे. ब्रेकिंग न्यूज, pm किसान योजनेचा वीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या सव्वीस जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी तीन वाजता शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा केला जाणार आहे. राज्यातील अठरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम वर्ग होणार आहे. शासनाकडून pm किसान तसेच नमो शेतकरी योजनेचा हप्ता वितरित करण्यात असल्याची बातमी ही समोर मोठी बातमी समोर आली. त्यामुळे आज तुम्हाला हप्ता कधी मिळणार या सर्व माहिती मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. पुढे बघा, राज्यातील सर्व शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. म्हणजे आता pm किसान आणि योजनेचा आणि विसावा हप्ता, नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता उद्या म्हणजे आज रोजी तुम्हाला तीन वाजता दुपारी सव्वीस जानेवारी, आज तुम्हाला जी सव्वीस तारीख आहे सव्वीस जून रोजी तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती तीन वाजता जमा होणार आहेत. ही मोठी बातमी समोर आलेली आहे. पुढे बघा, आणि लवकरच शेतकऱ्यांना खात्यावर जमा करण्यात येणार आहे, कारण पेरणी जवळ आली आहे. अंदाजानुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बैठकीमध्ये हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला स्किप करू नका. पुढे बघा, pm किसान योजनेचा विसावा हप्ता, नमो शेतकरी योजना सातवा हप्ता पेरणीसाठी पैसे नसल्याने होणाऱ्या अडचणी लक्षात घेऊन राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने आता उद्याच पहिल्या टप्प्यांमध्ये अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. म्हणजे जर तुमचे नाव या अठरा जिल्ह्यांमध्ये असेल तर तुम्हाला मिळणार आहे चार हजार रुपये. तर बघा, शेतकऱ्यांना आनंदित करण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. केंद्र सरकार, भाजपा सरकार आणि आपले राज्य म्हणजे महाराष्ट्र येथेही भाजपा सरकार या दोन्हीही विचार करून शेतकऱ्यांना पेरणीसाठी थोडाफार सरकारचा हातभार लागावा यासाठी पैसे देण्याचा निर्णय घेतला जात आहे. बघा, सर्वात मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी खुशखबर आहे शेतकरी बांधवांसाठी. तसेच पुढे बघा, शेतकरी आणि बघा शेतकरी मित्रांनो, जर तुमचे खत बियाणे औषधी खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लागावा म्हणून राज्य सरकारने आता थोडेफार तुम्हाला पैसे देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तर बघा, एका मिनिटात आपण ते अठरा जिल्हे पाहणार आहोत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये तुम्हाला दोन हप्त्यांचे जे पैसे आहे, तुमचा हप्ता तुमच्या हक्काची रक्कम जमा होणार आहे. शेतकऱ्यांनी पेरणी जवळ आल्यानंतर लक्षात घेऊन सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. बघा, आपण आता अठरा जिल्हे केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून चार हजार रुपये देण्याची जी शक्यता आहे ती वर्तवण्यात आलेली आहे बघा. म्हणजे राज्य सरकार तुम्हाला दोन हजार देणार आणि केंद्र सरकार दोन हजार रुपये देणार, म्हणजे टोटल तुम्हाला असे चार हजार रुपये हे अकाउंटमध्ये जमा होणार आहे. आणि पुढे बघा, पहिल्या दिवशी अठरा जिल्ह्यांची निवड करण्यात आलेली आहे आणि अठरा जिल्ह्यांमध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुमच्या जि-, जिल्ह्याच्या ठिकाणी चार हजार रुपये तुम्हाला एवढी रक्कम थेट तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला एस एम एस देखील येऊ शकतो, त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी नवीन अठरा जिल्हे कोणते आहेत ते नक्की पाहायचे आहेत. या अठरा जिल्ह्यांची यादी सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पाहूया अठरा जिल्हे कोणकोणते आहेत. या जिल्ह्यांमध्ये तुमचा जरी, अ, नंबर असेल तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. सर्व शेतकऱ्यांना एकाच वेळी छत्तीस छत्तीस जिल्ह्यांमध्ये पैसे जमा करण्याची अडचण निर्माण होऊ शकते, त्यामुळे अठरा अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे दोन वेळेस जमा होणार आहेत. पुढे बघा, आता आपण या अठरा जिल्ह्यांची यादी पाहून घेतलेली आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये तुमचा नंबर जर नसेल तर तुम्हाला पुढील आठवड्यामध्ये उर्वरित अठरा जिल्ह्यांमध्ये पैसे सोडणार आहेत. महत्त्वाचे म्हणजे तुमचे आधार seeding E K Y C करून घ्या. जे तुमचे आधार सीडिंग आहे, ई के वाय सी आहे, ते तुम्ही करून घ्या, तेव्हाच तुम्हाला या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला तुमच्या आधार कार्डला बँक खाते लिंक करून ठेवायचे असेल तर तुमच्या रेशन कार्डचे देखील ई के वाय सी करणे गरजेचे असणार आहे. बघा, हे सुद्धा तुम्हाला ई के वाय सी करणे गरजेचे ठरणार आहे. पुढे बघू शकता, जे अनेक बँका आहेत त्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. अनेक बँकांमध्ये मागच्या वेळी अडकून ठेवलेले होते पैसे, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की काही मोजक्या बँकांमध्ये हे पैसे जमा होतात. तर कोणकोणत्या बँका आहेत त्या पण आपण बघणार आहोत माहिती. तर पुढे बघा, I C I C bank, जी तुमची I C I C bank आहे तिथे तुमचे पैसे जमा आहे. H D F C bank, Kotak Mahindra bank, जिल्हा, अ, सहकारी bank, bank of Maharashtra, a, bank of India, state bank of India, post payment bank, इथेही तुमचे जे नमो शेतकरी योजनेचे खाते असेल उघडलेले असेल त्या खात्यामध्ये तुमचे शे पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स.